हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही आलो आहे आज पंचवटीमध्ये काळाराम मंदिराच्या तिथे. तर इथं भरपूर सारी गर्दी आहे आणि तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवते. आता आहे ना आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत, तुमचे पण दर्शन होतील.
नवीन वर्षाची सुरुवात आहे ना चांगल्या गोष्टीपासून करायची, त्यामुळं आम्ही गेलो इथं काळाराम मंदिरामध्ये दर्शनाला आणि दर्शनासाठी ना खूप गर्दी होती. या मंदिरावर जे कोरीव काम केलं आहे ना ते खूप असं दिसायला एकदम छान आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पुढं भक्तीधाम दिसणार आहे, सीता गुफा दिसणार आहे, पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर आता इथं काळाराम मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलो आणि गर्दी पण भरपूर सारी होती. तर या मंदिरामध्ये ना प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची ना अशी नयनरम्य अशी मूर्ती आहे. तर सर्व काही तुमच्याशी शेअर केलं आणि मंदिर आहे ना एकदम सुबक आहे दिसण्यासाठी. तर इथं आहे ना आमचे दर्शन वगैरे झाले, कारण गर्दी जास्त होती, जास्त काही शूट आम्ही घेतलं नाही. आणि त्यानंतर इकडं बाहेर आलो तर बाहेरचा परिसर आहे ना इतका छान आहे आणि मंदिरावरचं काम इतकं छान केलेलं आहे ना, त्यामुळं बघून असं छान वाटतं. नाशिकमध्ये ना धार्मिक ठिकाणं असे खूप आहेत बघण्यासाठी, कारण प्रभू श्रीरामांनी इथं वनवास केला ना, त्यामुळं नाशिक आहे ना म्हणजे पंचवटीमध्ये खूप सारे ठिकाणी ना असं मंदिर वगैरे आहेत जुनं आणि सर्व काही आपल्याला बघायला भेटतं. कारण कसं हे बाकी कुठं आपल्याला बघायला भेटणार नाही, एक नाशिकच आहे की तिथं आपण बघू शकतो. तर इथं आहे ना दत्तपादुकांचं आम्ही दर्शन घेतलं आणि हे नवीन बांधलेलं मंदिर आहे, पण इतकं कोरीव काम छान वाटत होतं ना. आणि असं ऐकण्यात आलं आहे की हे मंदिर आहे ना त्र्यंबकच्या मंदिराशी थोडंसं असं मिळतं जुळतं आहे त्याचं डिझाईन, कोरीव काम वगैरे. तर आमचं आहे ना काळाराम मंदिरामध्ये दर्शन झालं आणि इकडं आम्ही निघालो सीता गुफा दर्शन घेण्यासाठी. तर इथं पर्णकुटी आहे, इथं पण दर्शन घेतलं आणि काळाराम मंदिर आणि सीता गुफा जवळजवळच आहे, त्यामुळं आम्ही आलो इकडं सीता गुफेकडं. आणि इथं पण आहे ना खूप मोठी अशी रांग होती दर्शनाला, जवळजवळ पूर्ण दर्शन घेण्यासाठी ना आम्हाला 1 तासाचा वेळ गेला पूर्ण. तर ताईंनो आता सर्व व्हिडिओ बघा स्किप न करता. आणि ना आपला प्रश्न उत्तराची जी स्पर्धा आयोजित केली ना त्या स्पर्धेमधला आजचा आपला चौथा प्रश्न आहे की महाराष्ट्रातली पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? तर पटपट कमेंट करून उत्तरं द्या. तर इथं आहे ना सीता गुफेमध्ये आलो आणि गुफेमधलं थोडंसं शूट तुमच्याशी शेअर करते मी.
सीता गुफाच्या समोरच आहे ना इथं 1 रुपया तिकीट काढून सीता हरण कसं झालं किंवा सीतेचा संसार सर्व काही म्हणजे आहे दाखवलेलं. तर तिथं आम्ही गेलो आणि सर्व काही बघितलं. तर माझ्यासोबत तुमचंही बघून झालं. त्यानंतर इकडं गौशाला आहे, गौशालेमध्ये पण गेलो आणि त्यानंतर आलो इथं गोरेराम मंदिरामध्ये. सर्व काही ताईंनो तुमच्याशी शूट केलं आहे, तुमच्याशी शेअर केलं आहे, सर्व काही तुम्ही बघितलंच. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आहे ना इकडं आलो आम्ही भक्तिधामला. तर भक्तिधाममध्ये ना खूप छान छान असं बघण्यासारखं आहे. आपण कसं अवॉइड करतो जाण्यासाठी, म्हणजे नाशिकमध्ये असून आम्ही पहिल्यांदाच गेलो आणि बरेच लोक असं करतात. तर मला असं वाटतं की आहे त्या गोष्टीचा आपण उपभोग घेतला पाहिजे, सर्व गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. तर आता माझ्यासोबत तुम्ही बघा.
बालाजी.
त्यानंतर इकडं आलो आम्ही, 11 फुटी शिवलिंग झाली आहे तिथं, ती बघण्यासाठी. कारण मलाही म्हणजे भरपूर दिवसाचं चाललं होतं बघायचं बघायचं, तर म्हटलं आलोच तर बघूया. तर खूप छान दिसत होती, तुम्हाला आता सर्व काही बघायला भेटेलच. आणि माझ्यासोबत आहे ना ताईंनो नाशिकमधले बरेचसे ठिकाणं तुम्हालाही बघायला भेटले असतील, पहिल्यांदाच बघितले असतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. तर ही आहे ती 11 फुटी शिवलिंग आणि इतकं छान वाटत होतं या मंदिरामध्ये गेल्यावर की बस कधी एवढी तर मोठी शिवलिंग मी पहिल्यांदाच बघितली होती. तुम्ही याआधी बघितली असेल तर कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल ना तर लाईक नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत.